तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. Sangamner येथील वन विभागात वनमजूर ते वनपाल अशी 36 वर्षे अत्यंत प्रामाणिकपणे सुहास उपासनी यांनी सेवा केली. 1994ला ते वन विभागात नोकरीला लागले. त्यानंतर त्यांची 2001 साली संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बोरिवली, मुंबई येथे वनरक्षक पदावर पदोन्नतीनं बढती झाली. नोकरी काळात रोजगार हमी योजनेच्या उत्कृष्ट कामाबद्दल त्यांचा जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते सत्कार झाला होता. तर 2020मध्ये वनपाल संवर्गात पदोन्नती होऊन पानोडी संगमनेर भाग 3 या ठिकाणी बदली झाली आणि तेथून 28 फेब्रुवारी 2025ला ते सेवानिवृत्त झाले. त्यांचा सेवापूर्ती सोहळा आमदार अमोल खताळ आणि त्यांच्या सुविद्य पत्नी नीलमताई खताळ यांच्या हस्ते पार पडला. यावेळी सेवानिवृत्त सहाय्यक वनसंरक्षक सुभाष इथापे, शिवाजी फटांगरे, SS Daund, Sagar Mali, सहाय्यक वनसंरक्षक पनवेल आणि संगमनेरचे सहाय्यक वनसंरक्षक संदीप पाटील, सिन्नर वनपरिक्षेत्र अधिकारी हर्षल पारेकर, संगमनेर वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी सागर केदार, सचिन लोंढे, सुभाष सांगळे यांसह विविध क्षेत्रातील अधिकारी, मित्रपरिवार, नातेवाईक मोठ्या संख्येनं हजर होते.
एक अतिशय चाणाक्ष, चलाख आणि कर्तृत्ववान, चपळ असा कर्मचारी. आपल्या सेवेची सुरुवात अतिशय छोट्याशा पदावरून त्यांनी केली. रोजंदारीवरती त्यांनी काम केलं. वन विभागामध्ये आमचे जे कार्यालय होते त्या कार्यालयामध्ये अतिशय त्यांनी छान काम केलं. त्यांनी स्वतः ग्रॅज्युएट असून सुरुवातीला वन विभागातील आमचे जे कार्यालय आहेत त्या कार्यालयामध्ये लेखापालाचं जे काम असतं ते काम त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं हाताळलं आणि त्याचाच फायदा त्यांना त्यांची सेवा वनरक्षक पदासाठी त्यांना शासनाने त्यांना सवलत दिली आणि त्यामध्ये त्यांचा वनरक्षक म्हणून त्यांचा निवड झाली. वनरक्षक म्हणून ते बोरिवलीला सुद्धा गेले. बोरिवलीला सुद्धा त्यांनी अतिशय छान काम केलं. तिथे माझ्या बॅचचे काही अधिकारी होते, त्यांच्याकडून सुद्धा त्यांना त्यांची 3 वर्ष झाल्यानंतर सुद्धा त्यांना पुन्हा इकडे संगमनेरला सोडायला ते तयार नव्हते. असं त्यांचं काम बोरिवली नॅशनल पार्कमध्ये झालं. त्यानंतर ते संगमनेरमध्ये आले. संगमनेरमध्ये असं कोणतंही क्षेत्र नाही की त्या ठिकाणी त्यांनी काम केलं नाही.
एक क्षेत्र एक विशिष्ट क्षेत्र असतं.
त्या क्षेत्रापुरतं आपण मर्यादित राहिलो म्हणजे आपलं कर्तव्य पूर्ण झालं असं होत नाही. आपल्याला अनेक बांधिलकी असतात, सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक, कौटुंबिक अनेक बांधिलकी असतात. आपण नेमकी सेवा काय करतोय याच्यामध्ये नोकरी वेगळी, कर्तव्य वेगळं आणि सेवा वेगळी. पाहण्याचा दृष्टिकोन आपण कसा ठेवायचा यावर सर्व गोष्टी अवलंबून असतात. आमचे पंत सुहास पंत, मला आठवत आहे एकही दिवस त्यांनी त्यांची ड्युटी सोडून आमच्याकडं आले नाहीत. हे त्यांनी आयुष्यात पहिलं काम केलं, एकदम सुंदर काम. म्हणजे प्राधान्य कशाला दिलं? सेवेला प्राधान्य दिलं. माझ्याकडून समाजाची सेवा घडावी हा एक विशेष.
कुठलाही लेपर्ड रेस्क्यू असेल, कुठलाही नाग किंवा related to any wild life rescue, ज्या ज्या वेळेस गरज पडते, कोणालाही गरज पडते किंवा ज्या ज्या वेळेस अशी सिच्युएशन वर्स होत जाते, कारण शेवटी वाईल्ड लाईफ हे कसं त्याच्यावरती कंट्रोल कोणालाच नाही. म्हणजे ॲट the end म्हणजे जर त्याची डेथ झाली वाईल्ड लाईफची तर तो एक गव्हर्नमेंट प्रॉपर्टी होती, अदरवाईज तो it's a free बर्डसारखं आहे ते वाईल्ड लाईफ. तर त्यांना जे मनापासून जे काम आवडलं आणि ते त्यांनी केलेलं आहे. आणि ह्या संगमनेर भागामध्ये एक सर्वात इम्पॉर्टंटली त्यांना संगमनेरमध्येच सर्व सेवा करण्याचा जो काळ आहे तो मॅक्झिमम टेन्युअर त्यांचा इथं गेला. एकच टर्म माझ्या मते त्यांची संजय गांधी नॅशनल पार्क या ठिकाणी त्यांनी 3 वर्ष सेवा केली ॲट the beginning. तर एकंदरीत त्यांचं पूर्ण फॅमिली पण परिवार जर बघितला आपण तर ते उच्च शिक्षित सर्व, एक ॲडव्होकेट आहे, सून आहे, डॉक्टर आहेत. सो सर्व अँगलनी ते फुल फ्लेजली झालेले आहेत. म्हणजे आता रिटायरमेंटला आपण म्हणूया की असं एखादा व्यक्ती रिटायर होतो तर त्या बाबतीमध्ये आम्हाला दुःख आहेच वन विभागाला, पण ॲट the same time एक असं एक आहे की त्यांचं आमच्यासोबतची जी साथ आहे ती तशीच राहणार आहे.
बंधुराजांवर विशेष प्रेम करणारे सर्व आपण जे उपस्थित राहिलात त्यांचं सर्वांचं स्वागत करतो. हा खरं सोहळा सेवानिवृत्तीचा जरी असला तरी जीवनामध्ये काहीतरी घडलंय, आपण काहीतरी घडवलंय, या सर्व गोष्टींचा एक उजाळा देण्याचा हा कार्यक्रम आहे. आजच्या कार्यक्रमामध्ये काही घरगुती गोष्टींना पण उजाळा देण्याचा प्रयत्न मी एक दोन चार प्रसंगातून करणार आहे. वडिलांच्या नंतर छत्रछायेचं जे काही आमच्यावर जे छत्र आहे ते आमचे मोठे बंधू सुहास उपासनी यांच्या गौरव सोहळ्यासाठी, सेवापूर्तीच्या सोहळ्यासाठी आपण सगळे उपस्थित आहात. आयुष्यामध्ये पूर्वीचे जे क्षण आहेत, वडिलांच्या काळामध्ये अतिशय आर्थिक परिस्थिती तंगीची असल्या कारणाने बंधुराजांना सुरुवातीलाच म्हणजे त्याचं BComचं शिक्षण सुरू असतानाच नोकरी करावी लागली. त्याची प्रथम जी सुरुवात आहे ती राजस्थान युवक मंडळ, राजस्थान चित्रमंदिर जे होतं त्या चित्रमंदिरमध्ये नाईट डोअरशिपचं तो काम करत होता, डोअरकीपरचं तो काम करत होता. असा त्याच्या जीवनाचा जो स्ट्रगल सुरू झाला, त्या स्ट्रगलमधला एक किस्सा मी सांगणार आहे की चित्रकलेचा वारसा आमच्या घरातून माझ्याकडे आला, तो मी जपत होतो. परंतु त्या काळामध्ये काही घरच्यांना आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे काही चित्रकलेचे साहित्य मला देणं शक्य नसल्याकारणाने चित्रकलेची आवड तर होतीच, परंतु त्यावेळेला मोठे बंधुराज ज्या वेळेला नोकरीला लागले आणि त्यांनी मला पहिल्यांदी पोस्टर कलरच्या 6 बाटल्यांचा एक बॉक्स आणून दिला होता. आज गणपतीच्या व्यवसायातून असंख्य रंगाच्या बाटल्या माझ्याकडे आहेत, परंतु त्या 6 बाटल्यांचं मोल आजही मला तितकंच महत्त्वाचं आहे.
माझा आणि त्यांचा संबंध फार खूप काही वर्षांचा नाही आहे, वयाने पण मी फार लहान आहे त्यांच्याबद्दल बोलायला. पण त्या माणसाने माझ्यासारख्या आणि माझ्यासारख्या येणाऱ्या नवीन पिढीला एक ऊर्जा दिली. त्यामुळे माझं मी कर्तव्य समजतो की त्यांच्याबद्दल बोलावं. हार्डकोर वाईल्ड लायफर, दोन शब्दच मी त्यांच्यासाठी तिकडूनच विचार करून आलो आहे. हार्डकोर वाईल्ड लायफर, कधीही त्यांच्याकडे बघितलं त्यांची एक हिरवी गाडी आणि ते कोणत्याही बिबट्याच्या ऑपरेशनसाठी ऑलवेज रेडी. या वयात ते जर हे रेडी होत असतील तर माझ्यासारख्या माणसांनी 2 मिनिटात मरगळ झटकून त्यांच्या पुढं राहणं अपेक्षित आहे. ही एक ऊर्जा त्यांच्यापासून मला आज मिळालेली, आज नाही म्हणजे त्यांना भेटल्यापासूनची ऊर्जा माझ्या मनात त्यांच्यामुळे निर्माण होते.
वास्तविक पाहता मी आणि त्यांनी एका रेंजमध्ये काम केलेलं नाही आहे. ते भाग 3ला, मी भाग 2ला. पण सिन्स डे वन जसं मी इथं आलो तिथून पुढे 4 वर्षाच्या कार्यकाळात भाग 1 असू द्या, 2 असू द्या, 3 असू द्या, म्हणजे आमचे 3 वेगळे युनिट आहेत. कुठल्याही युनिटमध्ये काहीही विषय येऊ द्या, भाऊसाहेबांना फक्त तुम्ही फोन करायचा किंवा आवाज द्यायचा, ते पळत हजर. मग तो वनवा असू द्या नाहीतर वाईल्ड लाईफ असू द्या. त्याच्यामुळं काय व्हायचं की ती एक मैत्रीपूर्ण संबंध म्हणतो ना, ते आमचे निर्माण झाले. म्हणजे त्यांनी जेव्हा काम करायला सुरुवात केली भाग 3मध्ये, तेव्हा आमचा पहिला परिचय जरा चांगला सुरू झाला. तिथून पुढच्या 2 वर्षांमध्ये आम्ही इतके चांगले मित्र होऊन गेलो, वयाचा फरक सोडून, की आम्ही बिंदास कुठल्याही गप्पा मारू शकत होतो, कुठल्याही गोष्टीवर डिस्कशन करत होतो.
सुहासरावांच्या जीवनातील एक विशिष्ट असा दिवस म्हणावा लागेल, कारण 36 वर्ष एखाद्या कार्यामध्ये सेवा दिल्यानंतर ज्या ज्या अधिकाऱ्यांबरोबर आपण काम केलंय त्या सर्वांनी त्यांच्याविषयी जे गौरवोद्गार काढलेत, निश्चितच त्या माध्यमातून असं दिसून येतंय का अधिकारी कुणी असू, सुहासराव मात्र आपल्या जागेवर आपल्या कामाच्या ठिकाणी त्यांनी एक त्यांची वेगळी ओळख अशी निर्माण केली आहे.
आमदार नसताना काही प्रसंग आले वन विभागाचे, काही फोन यायचे कार्यकर्त्यांचे, बिबट्याची संख्या संगमनेरमध्ये खूप वाढली, वन विभाग संगमनेर बिबट्या हा एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. परंतु ज्या ज्या वेळेस सुहासरावांना फोन करायचो त्यावेळेस त्यांच्याकडून पिंजरा पाठवण्याचं काम होत होतं. प्रत्येक बाबतीत वन विभागाच्या कोणाची अडचण असेल, कुणी मित्रपरिवारांनी काही सल्ला मागितला तर मी आवर्जून सुहासरावांचं नाव सांगायचो, अजिंक्यला सांगायचो, अजिंक्य बाबांना सांग हे आपल्या जवळील आहे, त्यांना मदत झाली पाहिजे. ज्या पद्धतीने त्यांनी इथं बिबट्याबाबत आता मगाशी साहेबांनी सांगितलं का रात्रीचे 12-12 तास ते लक्ष देऊन राहायचे, जे कामाप्रती त्यांची सेवा जी सुरुवात झाली ते कंत्राटी कर्मचारी म्हणून झाली आणि नंतर त्याच संगमनेर उपविभागामध्ये ते एक अधिकारी म्हणून सेवानिवृत्त झाले. आज 36 वर्ष सेवा देताना निष्कलंकपणे सेवा दिली, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करेल. कारण आजच्या या धकाधकीच्या व शासकीय काम करताना बरेच अधिकारी खाजगीत सांगत असता काम करणं खूप अवघड झालंय, परंतु उपासनी काकांनी ज्या पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात काम केलं त्यामुळे त्यांचा एक वेगळा ठसा या माध्यमातून पुढं आलाय. 2001 मध्ये त्यांनी संजय गांधी राष्ट्रीय उद्यान येथे काम केलं, तिथून जवळून त्यांनी साप पकडण्याची कला आत्मसात केली. आता साहेब दौंड साहेब म्हणले तर त्यांच्यावरती रागवत होते, परंतु साहेब आज संगमनेरमध्ये सापाची संख्या खूप मोठी आहे. काही साप आम्ही ठेचलेत, काही बिबटे आम्ही ठेचलेत, भविष्यात जे थोडेफार राहिलेत वन सफारीच्या माध्यमातून म्हणा किंवा बिबट्यांचा पुढील याच्यामध्ये वेळोवेळी हा प्रश्न उद्भवला गेलाय. 4 दिवसापूर्वीच जुन्नरचे आमदार शरदराव सोनवणे असतील, आमचा विषय झाला होता सभागृहामध्ये, एक प्रश्न आला होता बिबट्यांच्यावरती, तर त्यावेळेस अध्यक्ष महोदयांनी सांगितलं की आपण यामध्ये एक बैठक घेऊ आणि त्या बैठकीमध्ये आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री जे आहेत आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब हे सुद्धा संगमनेरात यापूर्वी झालेल्या बिबट्याच्या ज्या काही घटना होत्या त्यामध्ये स्वतः लक्ष देऊन होते. मधल्या कालावधीमध्ये काही लोकांनी सांगितलं की आर्थिक मदत मिळते, परंतु वन विभाग जरी आर्थिक मदत देत असलं तरी आज त्या कुटुंबातील व्यक्तीची ज्यावेळेस हानी होती त्यावेळेस त्या कुटुंबालाच त्याची पैशामध्ये किंमत होत नाही. तर भविष्यामध्ये ज्या पद्धतीने आपल्याला शक्य आहे सुहासरावांचं मार्गदर्शन पुढील काळात सुद्धा आपल्याला मिळत राहील.
वेळात वेळ काढून खास माझ्यासाठी मुंबईवरून आलेले आमचे मोठे बंधू अमोल भाऊ खताळ, तसेच नीलम वहिनी, आजचे अध्यक्ष माननीय संदीपजी पाटील साहेब तसेच सर्व व्यासपीठावरील मान्यवर व उपासनी परिवारावर अत्यंत प्रेम करणारे आपण सर्वजण सर्वांच्या मनापासून आभार मानतो व प्रत्येकाचा नामोल्लेख करणे शक्य नाही, पण आपण सर्वजण आमच्यासाठी अत्यंत खास आहात. सर्वजण आमच्यासाठी अत्यंत खास आहातच. सर्वांना धन्यवाद.
माझ्या वनविभागाच्या कुटुंबामध्ये 31 वर्ष सेवा केली आहे. त्या 31 वर्षामध्ये माझ्या विभागाने मला भरभरून प्रेम दिले. तसेच मी आत्ता ज्या मान्यवर अधिकाऱ्यांचे नावं घेतले त्यांनी मला खूप प्रेम दिलं, माझ्या पाठीशी खंबीर उभे राहिले. त्यातल्या त्यात दौड साहेबांच्या हाताखाली मला दोनदा काम करण्याची संधी मिळाली. एक मी वनमजूर असताना आणि एकदा मी वनरक्षक असताना. तसे दौड साहेब म्हणजे ते जर चिडले तर मग खतरनाक बोलायचे मला ते. सापाच्या बाबतीत तर अक्षरशः फक्त मारणं बाकी राहिलं होतं मला, एवढे चिडले होते. तर त्यांचं हे विशेष प्रेम माझ्यावर असल्या कारणामुळे ते तेवढं माझ्यावर अधिकार गाजवायचे. आणि वन खात्यातला माझा जी सर्व्हिस झालेली आहे तर कामाबाबतची मला जी आवड होती त्यामुळे काम हे काम मला वाटलं नाही. तो एक प्रत्येक दिवसाचा उत्सवच होता माझ्यासाठी. म्हणजे त्यामुळे मला कामाचा कोणत्या प्रकारे कंटाळा येत नव्हता. यावेळेस मला आदेश यायचा त्यावेळेस मी लगेच हजर व्हायचं, कारण की तो माझा आवडीचा विषय असायचा. म्हणजे वाईल्ड लाईफ वगैरे या बाबतीत तर तो माझा आवडीचाच विषय होता. आणि वाईल्ड लाईफच्या बाबतीत मला सर्वात जास्त ज्ञान मी जे 4 वर्ष बोरिवलीला होतो तर त्यामुळे तिथं मला सर्वात जास्त वाईल्ड लाईफच्या बाबतीत अभ्यास करायला मिळाला. तिथं मला सर्वात जास्त ज्ञान मिळालं आणि त्या ज्ञानाचा उपयोग मला इथं संगमनेरमध्ये असताना काम करताना उपयोग आला. त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभारी आहे. आणि माझ्यावर जे प्रेम करून सर्व अधिकारी मी ज्यांच्या ज्यांच्या हाताखाली काम केले ते आज इथं वेळात वेळ काढून आलेत, त्याबद्दल मी त्यांचेसुद्धा खूप खूप आभारी आहे.
यावेळी पत्नी सुषमा उपासनी, विनायक उपासनी, प्राध्यापक अमोल बिवरे, अनिल बिवरे, निखिल बिवरे, योगेश उपासनी, अविनाश उपासनी, निलेश उपासनी, स्वप्नील उपासनी, रवींद्र उपासनी, ॲडव्होकेट अजिंक्य उपासनी, डॉक्टर वर्षा उपासनी, प्रवीण मुळे, निलेश देशपांडे, निरंजन भालेराव, ॲडव्होकेट अजिंक्य उपासनी, सून डॉक्टर वर्षा उपासनी यांची उपस्थिती होती.
सर्वांचं स्वागत आणि प्रास्ताविक विजय नागरी पतसंस्थेचे व्यवस्थापक योगेश उपासनी यांनी केलं, तर सूत्रसंचालन करत सर्वांचे आभार ॲडव्होकेट अजिंक्य उपासनी यांनी मानले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.